मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर. भातसा धरण ओव्हरफ्लो, नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा. शहापूर तालुका धरणांचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि याच तालुक्यातील तानसा, वैतरणा, भातसा या धरणांमधून मुंबईला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. सगळ्याच धरण क्षेत्रात उत्तमरित्या पाऊस झाला आहे. मागील काही दिवसापासून भातसा परिसरात सुद्धा सतत पाऊस होत आहे. यामुळे धरणामध्ये पाण्याचा येवा वाढला आहे आणि याच धर्तीवर पाण्याची पातळी समतोल राखण्याकरता दरवाजे उघडावे लागतात. आज सकाळी शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा आणि त्यांच्या पत्नी सौ गीताताई दरोडा यांच्या हस्ते नारळ, साडीचोळीचा मान देत विधिवतरित्या धरणाचे जलपूजन करण्यात आले. सकाळी 10 वाजून 34 मिनिटाच्या सुमारास भातसा धरणाचे दोन दरवाजे 0.25 मीटरने उघडण्यात आले आहेत. भातसा धरण वाहू लागल्याने मुंबईकर नक्कीच सुखावले असणार, यात शंका नाही. आजची पाण्याची पातळी 138 मीटर म्हणून नोंद करण्यात आली होती. भातसा धरण पूर्ण भरून वाहण्याची क्षमता ही 142 मीटर इतकी आहे. भातसा धरण अभियंता रवींद्र पवार यांनी दिनांक 22 जुलै रोजी शहापूर, भिवंडी, कल्याण महसूल विभाग आणि संबंधित पोलीस प्रशासनाला सूचना पत्रक जारी केले आहे. भातसा धरणातून पाण्याचा विसर्ग प्रवाहित करणे आणि नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा संबंधित पत्राद्वारे देण्यात आला आहे. आज जलपूजन करण्यात आले. यावेळी भातसा धरणाचे कार्यकारी अभियंता रवींद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस DK विशे सर, तालुका अध्यक्ष मनोहर साशे, जिल्हा सोशल मीडिया सेल अध्यक्ष प्रफुल्ल शेवाळे, युवक तालुका अध्यक्ष दिनेश चंदे, तालुका सरचिटणीस सतीश साशे, तालुका युवक उपाध्यक्ष प्रतीक गायकवाड आणि माध्यम प्रतिनिधी, भातसा धरण जलसंपदा विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Lok Hind, Shahapur.
Gate open करण्यात आणि जलपूजन तुमच्या हस्ते करण्यात आलं.
दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी जलपूजन करतोय. आज माननीय कार्यकारी अभियंता माननीय पवार साहेब आणि आम्ही सर्व सहपत्नी गेट सोडल्यानंतर, गेट क्रमांक 1, गेट क्रमांक 5 सोडल्यानंतर ही प्रथा परंपरा चालत आलेली आहे की स्थानिक आमदारांच्या हस्ते त्या ठिकाणी जलपूजन करावं. आम्ही ते जलपूजन आज या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या मार्फत जे नदीलगतची गावं आहेत त्यांना आवाहन करेन की पाण्याचा विसर्ग हा माझ्या माहितीनुसार दीड दीड फुटाने ना, 1 फुटाने या ठिकाणी दोन्ही गेटमधून पाणी निघतंय आणि त्या पाण्यामुळे आणि निसर्गात जे काय आपले नदी नाले वाहतात त्याच्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. पण आपण सतर्क सतर्क राहावं असं सुद्धा मी या ठिकाणी आवाहन करतो.
कार्यकारी अभियंता, भातसा धरण. आज रोजी 23 तारखेला आपला भातसा धरण 86% भरलेला आहे. आता आपण दोन गेट ऑपरेट केलेत 1 फुटाने. त्याचा आपला विसर्ग 1200 क्युसेकनं चालू आहे आणि ह्या महिन्यामध्ये जे आपले लेवल 137 मेंटेन करायचे, त्याप्रमाणे आपण गेट ऑपरेशन करण्यात आलेले आहे.
धरण किती टक्के भरलेले आहे?
86% भरण्यात आलेलं
कुठल्या क्रमांकाचे गेट आहे?
आहे. 1 आणि 5 क्रमांकाचं गेट ओपन करण्यात आलेलं आहे.
एकूण किती गेट आहे?
एकूण पाच गेट आहेत.
पाच पैकी एक आणि 5 नंबर.
1 आणि 5 नंबरचं गेट ओपन केलेलं आहे.
साधारण किती क्युसेक पाणी किंवा किती वेळ विसर्जित होणार आहे?
सध्या 1200 क्युसेकनं आपण डिस्चार्ज सोडण्यात आलेला आहे, 1200 क्युसेक.
किती काळ विसर्ग करणार?
आता जसं पावसाचं प्रमाण चालू आहे त्याप्रमाणे आपण गेट ऑपरेट करतो. सध्या आपलं धोरण काय असतं, लेवल मेंटेन करायची ह्या महिन्यातली.
धरण क्षेत्रातील गावांना कसा इशारा?
एक महसूलद्वारे कळवण्यात आलेलं आहे, पत्र देण्यात आलेलं आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपचं डिझास्टर मॅनेजमेंटच्या ग्रुपवरती कळवण्यात आलेलं आहे. 24 तासाच्या अगोदर सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.